मोठ्या कॅफेमध्ये गेल्यावर जी गोष्ट ऑर्डर करताना बोबडी वळते ती गोष्ट म्हणजे coffee. Espresso, cappuccino, americano, Irish, Turkish, Italian espresso, latte आणि आपली साधी पण कडक फिल्टर coffee. कॉफीमध्ये एवढे प्रकार आहेत कारण पाण्यानंतर जगभरात सर्वात जास्त प्यायलं जाणारं दुसरं पेय म्हणजे coffee. त्यासोबत coffee ही पेट्रोलियम नंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात जास्त व्यापारी वस्तू आहे. म्हणजेच वेगवेगळ्या देशांद्वारे निर्यात केलं जाणारं दुसरं सर्वात महत्त्वाचं प्रॉडक्ट. coffee ही जगाला बकऱ्यांच्या कळपामुळे मिळाली. नेमकी कशी हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. असं बोललं जातं की अनेक शतकांपूर्वी इथोपियामध्ये काल्दी नावाचा मेंढपाळ आपल्या बकऱ्यांच्या कळपांना चरण्यासाठी जंगलात घेऊन गेला होता. तेव्हा त्याच्या बकऱ्यांनी जंगलात काही बेरी खाल्ल्या आणि त्यामुळे त्याच्या बकऱ्या आणखी एनर्जेटिक झाल्या आणि उड्या मारत धावायला लागल्या. आश्चर्य म्हणजे त्याच्या बकऱ्या रात्रीच्या झोपल्याच नाहीत. काल्दीला वाटलं की त्या बेरीमध्येच काहीतरी आहे. हे त्याच्या घराजवळ असणाऱ्या आश्रमात सांगितलं. मग त्या आश्रमातल्या लोकांनी या बेरीपासून एक पेय बनवून प्यायलं, ज्यामुळे त्यांना सुद्धा खूप एनर्जेटिक वाटायला लागलं. या बेरीची ही गोष्ट हळूहळू पूर्वेच्या अरब देशांपर्यंत पसरली आणि जगाला coffee मिळाली. यमन देशात कॉफीची लागवड होऊ लागली. मग ती परेशिया, इजिप्त, सिरिया आणि तुर्की या देशांमध्ये सुद्धा लोकप्रिय झाली. coffee घरी बनवून पिण्यापेक्षा लोक कॉफी हाऊसमध्ये जाऊन coffee पिणं पसंत करत असत. या कॉफी हाऊसला कहवे खाने बोललं जायचं. लोकांमध्ये कहवे खाने इतके लोकप्रिय झाले की तिथे सामान्य लोकांशिवाय प्रवासी, कलाकार, साहित्यकार, धर्मगुरू भेटत असत आणि जगभरातील विविध विषयांवर तिथे चर्चा करत असत, ज्यामध्ये राजनैतिक चर्चाही जोरात होत. त्यामुळे 16व्या आणि 17व्या शतकादरम्यान देखील तुर्की, मेक्का, इजिप्तसह अशा अनेक अरब देशांनी या कहवाखान्यांवर बंदी घातली. याच दरम्यान 17व्या शतकात coffee युरोपमध्ये पोहोचली होती. तुर्कीचे राजदूत सुलेमान आगा यांनी पॅरिसच्या शाही राजदरबाराला यांची ओळख करून दिली. युरोपियनांना कॉफीची चटक अशी लागली की काही वर्षातच युरोपाच्या प्रमुख शहरांमध्ये कॉफी हाऊस उघडले गेले होते. 1715 मध्येच एकट्या लंडनमध्ये 2000 पेक्षा जास्त कॉफी हाऊस उघडले गेले होते. युरोपमध्ये निर्यात होणाऱ्या कॉफीच्या बिया या उकळलेल्या किंवा भाजलेल्या असायच्या, जेणेकरून त्या बियांपासून कॉफीची लागवड कोणी करू नये. अरब व्यापाऱ्यांना त्यांच्या देशातून कॉफीची शेती करण्याची प्रक्रिया बाहेर जाऊ द्यायची नव्हती, तेव्हा विदेशी लोकांना कॉफीच्या बागांमध्ये जाण्याची परवानगी नव्हती असं म्हटलं जातं. पण अशाच बागांमधून सुफी हजयात्री बाबा बुदान यांनी कॉफीचे 7 बीज चोरून भारतात आणले आणि दक्षिण भारतात मैसूर परिसरात ते लावले. मग भारतात सुद्धा कॉफीची लागवड सुरू झाली.
1616 मध्ये एका डच गुप्तहेराने अरबमधून कॉफीचे बीज चोरले आणि जावा, सुमात्रा, बाली, श्रीलंका आणि सुरिनाममध्ये सुद्धा कॉफीची लागवड सुरू झाली. मग coffee ही जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. कॉफीच्या बीन्समध्ये असणाऱ्या कॅफाईनमुळे शरीराचा आणि मेंदूचा अलर्टनेस वाढतो, शरीरात एक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळेच हे पेय इतकं लोकप्रिय आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.